आगामी चार महिन्यामध्ये निवडणुका घ्या अशी आदेश सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले आहेत. गेल्या जवळपास तीन ते चार वर्षांपासून महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रेंगाळल्या आहेत. त्यामुळे या निवडणुका लवकरात लवकर घेण्यात याव्यात अशा प्रकारची मागणी स्थानिक नागरिकांकडून देखील करण्यात येत होती. ठाणे महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, त्याचप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिका यासह अनेक नगरपालिका, महानगरपालिकांच्या निवडणुका या रखडल्या होत्या. त्यामुळे आता या निवडणुका लवकरात लवकर म्हणजे चार महिन्यांच्या आत घ्याव्यात अशा प्रकारचे आदेश हे सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत आणि या निवडणुकांची अधिसूचना लवकरात लवकर प्रसिद्ध करा अशा प्रकारचे आदेश देखील देण्यात आले आहेत. त्यामुळे आता लवकरच सर्वत्र महानगरपालिका, नगरपालिकांच्या निवडणुकांचा धुराळा उडायला सुरुवात होईल यात शंका नाही.